नमस्कार मंडळी, मी तेजस भागवत, ritam marathi न्यूजमध्ये आपले मनापासून स्वागत. आज दिनांक सहा मार्च रोज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ऑटोमोबाईल क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी पाहत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. चीनमधील कार निर्माता कंपनी B Y D इंडियाने आज भारतीय बाजारात आपली तिसरी इलेक्ट्रिक कार लॉन्च केली आहे. B Y D इंडियाने भारतात आज आपली B Y D Seal electric launch केली आहे. B Y D Seal electric भारतात इम्पोर्ट केली जाणार असून कंपनीने या कारच्या बुकिंगला सुरुवात देखील केली आहे. मात्र किती रुपयांमध्ये याचे बुकिंग करता येणार आहे हे मात्र अजून स्पष्ट झाले नाही. याची किंमत पंचावन्न ते साठ लाखांदरम्यान असण्याची शक्यता आहे. हे मॉडेल सिंगल व्हेरियंटमध्ये लॉन्च करण्यात आलं आहे. या मॉडेलची बॅटरी एकदा चार्ज केल्यास पाचशे सत्तर किलोमीटर इतके अंतर धावण्यास ही गाडी सक्षम असल्याचे कंपनीचे म्हणणे आहे. टाटा मोटर्स या लोकप्रिय वाहन कंपनीने नेक्सॉन मॉडेल लॉन्च केल्यापासून हे मॉडेल ग्राहकांमध्ये अत्यंत लोकप्रिय होताना दिसतंय. दरम्यान कंपनीने नेक्सॉनचे डार्क एडिशन लॉन्च केलंय. ही अपडेटेड इलेक्ट्रिक कार कंपनीने ई व्ही आणि I C E व्हेरियंटमध्ये लॉन्च केली आहे. यामध्ये अनेक नवीन कॉस्मेटिक अपडेट्स देण्यात आले असून नवीन फीचर्स आणि सेफ्टी फीचर्स देखील देण्यात आलेत. नवीन डार्क एडिशन नेक्सॉनची किंमत अकरा लाख पंचेचाळीस हजारांच्या सुरुवातीच्या किमतीपासून सुरू होते. सध्या देशभरात इलेक्ट्रिक वाहनांची मागणी हळूहळू वाढताना दिसून येते. ओला इलेक्ट्रिकने फेब्रुवारी महिन्यात आपल्या काही मॉडेल्सच्या किमती कमी केल्या होत्या. तसेच काही मॉडेल्सवर ओला इलेक्ट्रिक ग्राहकांना आकर्षक डिस्काउंट देखील देत होती. मात्र आता हीच मुदत कंपनीने फेब्रुवारी महिन्यापासून वाढवून एकतीस मार्चपर्यंत वाढवली आहे. बंगळुरू स्थित असलेल्या या कंपनीने फेब्रुवारी महिन्यात पस्तीस हजारांपेक्षा जास्त युनिट्सची नोंदणी झाल्याची माहिती दिली आहे. दरम्यान ओला इलेक्ट्रिक कोणत्या कोणत्या मॉडेल्सवर किती डिस्काउंट देत आहे याची माहिती घेण्यासाठी तुम्ही कंपनीचे अधिकृत वेबसाईट किंवा अधिकृत डीलरला संपर्क करावा. तर या होत्या ऑटोमोबाईल क्षेत्रातील आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या ritam marathi YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला उद्या पुन्हा एकदा नवीन घडामोडींसह भेटूयात. धन्यवाद.